नमस्कार मैत्रिणींनो, स्मार्ट सुगरणीसाठी स्मार्ट किचन टिप्स घेऊन आली आहे. नंबर एक, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ होते. नंबर दोन, खूप थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. नंबर तीन, दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. नंबर चार, जर तुमचे हात नेहमीच थंड राहत असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. नंबर पाच, फळ खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिड तयार होऊन पोटात जळजळ होते. नंबर सहा, नेहमी तरुण दिसण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावे. नंबर सात, रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर फायबर असते. सकाळी चपाती दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. नंबर आठ, पोटावर झोपल्याने व्यक्ती लवकर म्हातारा दिसू लागतो. नंबर नऊ, सेंद्रिय गुळाचा चहा पिल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि शरीरातील साखरेचे प्रमाण वाढत नाही. नंबर दहा, चेहऱ्यावरील पिंपल्स घालवण्यासाठी मध आणि दालचिनी एकत्र करून लावल्याने पिंपल्स कमी होतात. नंबर अकरा, मायग्रेनमुळे खूपच डोके दुखत असेल तर गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकून पिल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर बारा, आठवड्यात दोनदा तरी कारल्याची भाजी खावी, त्यामुळे चेहरा स्वच्छ होतो, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. नंबर तेरा, भूक वाढवण्यासाठी दह्यामध्ये काळे जिरे एकत्र करून खावे, त्यामुळे भूक वाढते. नंबर चौदा, दिवसभर एनर्जी टिकून ठेवायची असेल तर भरपूर हेल्थी नाश्ता करावा. नंबर पंधरा, गाजराचा रस आणि मध एकत्र पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर सोळा, शुगर कंट्रोल करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा अतिशय उपयुक्त आहेत, त्यामुळे आपल्या आहारात असणे खूप महत्त्वाचे आहे.
नंबर सतरा. केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आहारात टोमॅटोचा वापर जास्त करावा. नंबर अठरा. केसात जर उवा झाल्या असतील तर आल्याचा रस किंवा पेस्ट केसांना लावा, लवकरच उवांपासून सुटका मिळेल. एकोणावीस. रात्री झोपण्याआधी विलायची खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो, तसेच युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रियाही सुधारते. नंबर वीस. वरण चविष्ट होण्यासाठी फोडणीत ठेचलेला लसूण घालावा, त्यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो. नंबर एकवीस. शेंगदाणा गूळ चक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घालावा, त्यामुळे चक्कीला छान चकाकी येते. नंबर बावीस. कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टोमॅटो घालावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो टाकतो तेव्हा टोमॅटोला पाणी सुटते आणि कांद्याचे परतणे थांबते, त्यामुळे कांदा कच्चा राहतो. नंबर तेवीस. साबुदाण्याची खीर बनवताना जेवढा साबुदाणा घेतला आहे त्याच्या चारपट दूध घ्यावे, त्यामुळे खीर परफेक्ट बनते. नंबर चोवीस. टोमॅटो उलटे करून ठेवल्याने ते जास्त दिवस ताजे राहतात. नंबर पंचवीस. कोबीची भाजी बनवताना त्यात थोडी साखर घातल्याने कोबीचा रंग बदलत नाही. नंबर सव्वीस. बटाटे शिजवताना दोन भाग करून शिजवावे, त्यामुळे बटाटे उकडायला फार वेळ कमी लागतो. नंबर सत्तावीस. बेसनचे धिरडे बनवताना मिश्रणामध्ये थोडेसे दही घालावे, त्यामुळे धिरडे एकदम सॉफ्ट व रुचकर बनतात. नंबर अठ्ठावीस. दही बनवताना दुधात नारळाचा छोटा तुकडा टाकल्यास दही खूपच चविष्ट बनते आणि जास्त दिवस चांगले राहते. एकोणतीस. साबुदाण्याचे पापड खारट झाले तर ते पापड गरम पाण्यात दहा मिनिटे ठेवा आणि नंतर उन्हामध्ये वाळवून द्या, त्यामुळे त्याचा खारटपणा कमी होतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.